मित्रांनो, जर तुमच्याकडे 20 वर्षांपेक्षा जुनी गाडी असेल तर तिला आता तुम्हाला स्क्रॅप करण्याची गरज नाहीये, कारण आता ती टू व्हीलर असो की फोर व्हीलर असो, अगोदर जर तुम्हाला ती 15 वर्षाची झाली तर तुम्हाला ती 5 वर्ष रिन्यू करायला भेटत होते. एकदा गाडी 20 वर्षाची झाली की तुम्हाला शासन ती स्क्रॅप करायला लावत होतं, परंतु आता हा स्क्रॅपिंगचा निर्णय शासनाने बंद केलेला आहे. मग तुमच्याकडे टू व्हीलर असो की फोर व्हीलर असो, तुम्ही ती हमखास चालवू शकता, असा एक छान असा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तो निर्णय काय आहे, तुम्ही गाडी चालवू शकता, किती दिवस चालवू शकता, कशा पद्धतीनं, त्यासाठी काय नियम लावलेले आहेत, काय अटी शर्ती आहेत, याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतात. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुमच्याकडे आता 20 वर्षांपेक्षा जुनी जरी गाडी असेल तरी सुद्धा तिला चालवण्यासाठी तुम्हाला परमिशन मिळणार आहे, परंतु ती चालवण्यासाठी तुम्हाला काही अटी शर्तीचं पालन करावं लागणार आहे. आता त्या अटी शर्ती कोणत्या आहेत, केंद्र आणि महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला आहे. आपण बघू शकतो की या अगोदर डिझेल गाड्या असतील तर फक्त 15 वर्ष आणि पेट्रोल गाडी असेल तर तिला 5 वर्षाची मुदतवाढ, अशी 20 वर्ष तुम्हाला गाडी चालवण्यासाठी परवानगी भेटत होती. याचं प्रामुख्यानं महत्त्वाचं कारण होतं ते म्हणजे प्रदूषण नियंत्रित करणे, आणि याचमुळे शासनाने या सर्व गोष्टीसाठी केलं होतं. आता शासनाने त्यामध्ये शिथिलता आणलेली आहे आणि तुम्ही 20 वर्षापेक्षा जास्त ती गाडी चालवू शकता. त्यासाठी अटी काय आहे, तर तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या गाडीचं फिटनेस करावं लागणार आणि फिटनेसमध्ये जर पास झाली, बाकीच्या तुमच्या इंजिनच्या असेल, प्रदूषण नियंत्रण असेल, PUC असेल, या सर्व गोष्टीमधून जर ती पास होत असेल, फिटनेसमध्ये येत असेल तर तुम्हाला त्या गाडीला परत चालवण्याची परमिशन आता भेटणार आहे. असाच नियम शासनाने काढलेला आहे. मित्रांनो, एकदा का तुमची गाडी फिटनेस पास झाली म्हणजे तुम्हाला ती गाडी रस्त्यावर आणता येणार आणि तुम्ही रस्त्यावरती चालवू शकता. आता याच्यामध्ये दोन डिव्हिजन वेगळे असणार आहे, शहरासाठी वेगळं आणि सिटी खेडेगावासाठी किंवा ग्रामीण भागासाठी वेगळं. आता शहरामध्ये प्रदूषण अगोदरच जास्त आहे, त्यामुळे त्या ठिकाणी स्ट्रिक्टनेस थोडा जास्त असणार आहे. परंतु याचमध्ये जर आपण ग्रामीण भागामध्ये बघितलं तर ग्रामीण भागामध्ये थोडी शिथिलता तुम्हाला देण्यात येणार आहे आणि तुम्ही जास्त दिवस आणि जास्त थोड्या शिथिल प्रमाणामध्ये नियम अटी असतील त्यामधून तुम्ही ती गाडी 20 वर्षांच्या पुढे सुद्धा त्या ठिकाणी वापरू शकता, रस्त्यावर चालवू शकता. मित्रांनो, आता हे नवीन नियम चालू झाल्यानंतर त्या पर्टिक्युलर ज्या व्यक्तीची गाडी आहे त्यांना रिन्यू करण्यासाठी काही कालावधी दिला जाणार आहे. त्या कालावधीमध्येच त्यांना फिटनेस पास करून घ्यावा लागणार आणि पास केल्यानंतर त्यानंतर त्याच्यासाठी अतिरिक्त शुल्क सुद्धा आकारले जाणार आहे आणि अतिरिक्त शुल्क भरल्यानंतर तुम्ही ती गाडी अजून काही दिवस रस्त्यावरती चालवू शकता, असं शासनाने आता नवीन नियम काढलेला आहे.
परंतु या सर्व गोष्टींची जर तुम्ही नियमामध्ये आणि वेळेत जर त्याचं रिन्युअल नाही केलं, फिटनेस पास नाही झाला, तर मग मात्र तुमच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा होऊ शकते, असं शासनाने आता नवीन निर्णय काढलेला आहे. आता 20 वर्षापेक्षा जुनी जर गाडी असेल आणि त्याचं रिन्युअल करायचं असेल तर त्यासाठी चार्जेस काय असणार आहे ते अंदाजे मी तुम्हाला आता स्क्रीनवरती दाखवतो आणि सांगतो. यामध्ये नोंदणी शुल्क तुम्हाला 100 रुपये असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर तुमची टू व्हीलर असेल तर त्यासाठी तुम्हाला 2000 रुपयाचं अतिरिक्त शुल्क रिन्युअलसाठी लागणार आहे. तुमची थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर असेल तर त्यासाठी तुम्हाला 5000चं शुल्क असणार आहे. सोबतच जर तुमची लाईट मोटर व्हेकल असेल किंवा बाकी हेवी मोटर व्हेकल असेल तर यासाठी तुम्हाला 10,000 रुपयाचा अतिरिक्त शुल्क रिन्युअलसाठी लागणार आहे. याही व्यतिरिक्त जर तुम्ही बाहेरून आयात केलेली गाडी असेल टू व्हीलर तर त्यासाठी 20,000 रुपये लागणार आहे आणि फोर व्हीलर जर आयात केलेली असेल तर यासाठी तुम्हाला 80,000 रुपये अतिरिक्त शुल्क रिन्युअलसाठी लागणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं अतिरिक्त शुल्क भरून तुम्हाला जे बाकीचे पोल्युशन कंट्रोल आहे, PUC जे आहे आणि बाकी तुमचं फिटनेस मर्यादित ठेवून तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता आणि तुमची गाडी जी आहे 20 वर्षापेक्षा सुद्धा जास्त चालू शकता. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या mahitiwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.